चाणक्य नीतीचे महान विद्वान चाणक्य यांनी चाणक्य नीतीमध्ये आपल्या जीवनातील अनुभव सांगितलेले आहेत. यात त्यांनी आपल्या जीवनासाठी आवश्यक असलेल्या कितीतरी गोष्टी सांगितलेल्या आहेत. आचार्य चाणक्य यांना भारताच्या इतिहासातील महान विद्वानांपैकी एका विद्वानाचे श्रेय दिले जाते. आचार्य चाणक्यांनी चाणक्य नीतीमध्ये सांगितलेले आहे की आपल्या चार गोष्टी कधीही कोणालाही सांगू नये. चला तर जाणून घेऊयात की त्या चार गोष्टी कोणकोणत्या आहेत त्या. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे आपला अपमान. जर आपला अपमान झाला असेल तर ही गोष्ट कोणालाही सांगू नये, कारण लोकांना अशी सवय असते की समोरच्याचे दुःख रडून ऐकायचे व इतरांना हसून हसून सांगायचे, ज्यामुळे कधी कधी जीवनात अशा काही घटना घडतात की त्यात आपला अपमान होतो. या गोष्टी गुप्तच ठेवाव्यात. जर आपण आपला अपमान इतरांना सांगितला तर ते आपली चेष्टा करतील, आपल्यावर हसतील. आपल्या जीवनातील मान अपमानाचा लोकांना काहीही फरक पडत नाही. जास्तीत जास्त लोक एकमेकांचा हेवा व ईर्ष्याच करतात. त्यांना आपल्या जीवनात काय घडते याच्याशी काहीही देणे घेणे नाही. म्हणून आपला अपमान त्यांना सांगून आपण आपलेच कमीपणा केल्यासारखे होते. म्हणून आपला अपमान नेहमी गुप्तच ठेवावा, आपल्यापर्यंतच ठेवावा, इतर कोणालाही सांगू नये. आपल्याला आपल्या जीवनातील आनंदी व चांगल्या घटनाच इतरांना सांगायच्या आहेत. आपल्या जीवनातील वाईट घटना व अपमान सांगून स्वतःचीच पोलखोल स्वतः करू नये. आपल्या अपमानाला एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जावे. आपणही तोच तोच विचार करीत बसू नये. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबातील काही गुप्त गोष्टी इतरांना सांगू नये. शक्यतो घरांमध्ये फूट यामुळे नाही पडत की घरात भांडण तंटे होतात, तर घरात फूट यामुळे पडते की बाहेरच्या व्यक्ती आपल्या घरात भांडणे लावतात. याचा अर्थ असा की जेव्हा आपण आपल्या घरातील गोष्टी, सर्वच गोष्टी बाहेरच्या व्यक्तींना सांगतो तेव्हा आपल्या घरातील लहानात लहान गोष्टी बाहेरच्या व्यक्तींना माहीत पडतात. त्यांना आपल्या घरातील सर्व सिक्रेट माहीत असतात, त्यामुळे ते त्याचा गैरफायदा घेतात आणि आपल्या घरात भांडणे व वादविवाद लावण्याचे काम करतात. म्हणून कधीही बाहेरच्या व्यक्तीला आपल्या घरातील सर्वच गोष्टी सांगू नये. विशेषतः घरातील स्त्रीच्या चारित्र्याच्या गोष्टी बाहेरच्या व्यक्तीशी कधीही शेअर करू नये, कारण यामुळे तिचा अपमान होतो व घरातील स्त्रीचा अपमान म्हणजे कुटुंबाचा अपमान होय. म्हणून घरातील स्त्री कशीही असली तरी तिच्याविषयी बाहेर बोलणे टाळावे. यामुळे आपण कितीतरी अडचणींपासून दूर राहू शकतो.
पुढील गोष्ट म्हणजे आपल्या मनातील दुःख इतरांना कधीही सांगू नये. काही व्यक्तींना अशी सवय असते की आपले छोटे छोटे प्रॉब्लेम ते इतरांना सांगत सुटतात. त्यांना असे वाटते की यामुळे आपले मन मोकळे होते, पण खरे तर आपले दुःख, त्रास व अडचणी इतरांना सांगून आपण आपलेच नुकसान करून बसतो. इतरांना इतका वेळ कुठे आहे की ते आपल्या दुःखाला आणि कष्टाला समजून घेतील? ते आपल्या समोर आपल्याला सहानुभूती दाखवतील, पण आपल्या पाठीमागे आपल्यावर असतील, आपल्यावर गॉसिप करतील. प्रत्येकासमोर आपले दुःख व त्रास सांगत बसू नका. आपले दुःख व त्रास फक्त अशाच व्यक्तींना सांगा जे आपल्या प्र- खूप जवळचे आहेत आणि ज्यांच्यावर आपल्याला संपूर्ण विश्वास आहे. प्रत्येक मित्र व नातेवाईकांसमोर आपले रडगाणे गात बसू नका. यामुळे आपले दुःख कमी न होता जास्त वाढेल. इतरांना सांगून दुःख कमी होत नाही. आपल्या दुःखाचे कारण स्वतःच तपासा व ते दूर करण्याचा प्रयत्न करा. यावर उपाय शोधा आणि त्या दुःखापासून, त्रासापासून मुक्त व्हा. पुढील गोष्ट म्हणजे आपले झालेले नुकसान, धनहानी हे इतरांना सांगू नये. जीवनात कितीतरी वेळा असे प्रसंग येतात की आपल्या हातात पैसा शिल्लक राहत नाही. घरात आर्थिक अडचण येते, पैसा टिकतच नाही, आपण दरिद्री आणि कंगाल होतो. अशा वेळी आपली दरिद्रता, आर्थिक अडचण इतरांना सांगू नये, कारण यामुळे इतर लोक आपल्याला मदत तर करणार नाहीतच, पण आपल्याला कमी लेखतील. आजकाल ज्याच्याकडे पैसा आहे तोच बलवान आणि हुशार समजला जातो, त्याला सर्वजण भाव देतात. जर पैसा नसेल तर आपल्याला कोणीही मानसन्मान देणार नाही, आपल्याला भाव देणार नाही. आजकाल अशा व्यक्तींना कोणी मदतही करीत नाही ज्यांच्याकडे पैसा, धनसंपत्ती नाही. जेव्हा तुमची परिस्थिती अशी होईल तेव्हा या परिस्थितीतून बाहेर कसे पडता येईल याचा विचार करा. धनहानी झाली म्हणजे सर्व काही संपले असे नाही. आपल्या शक्तीवर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. एकच परिस्थिती नेहमी राहत नाही. दिवसानंतर रात्र व रात्रीनंतर दिवस येतच असतात. तसेच सुखाचे व दुःखाचे आहे. आज सुख आहे तर उद्या दुःख आणि आज दुःख आहे तर उद्या सुख ये येणारच. म्हणून स्वतःचा सन्मान स्वतःच करावा आणि या चार गोष्टी इतरांना सांगणे टाळावे. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.